जय काडसिद्ध. आपण पाहिलं गुरुगीतेमध्ये, कळलं ना, शिवशंकर पार्वती मातेला उपदेश करतायत आणि गुरुचं महात्म्य सांगतायत, गुरुचं महात्म्य सांगतायत. आणि हे सगळं सांगण्याचं कारण काय? आपण देहधारण करून या जेव्हा भूतलावर येतो तेव्हा ज्ञानप्राप्तीसाठी, कळलं ना, आपल्याला गुरु शोधावाच लागतो. कळलं की नाही? मग गुरु आणि गुरु शोधावा लागतो. आणि मग गुरु कसा असायला पाहिजे? जो कोणी ज्ञान बोधी समूळ अविद्या छेदी इंद्रिय दमन प्रतिपादी तो सद्गुरू जाणावा. काय करतायत ते? ज्ञानाचं प्रबोधन करतात. जो कोणी ज्ञानबोधी समूळ अविद्या छेदी. अविद्या म्हणजे काय? ही संपूर्ण माया आहे ना, आपण नजरेने बघतो की नाही, ही माया आहे. तर माया म्हणजे अविद्या, म्हणजे वास्तविक ती नाही. अविद्या म्हणजे ती नाही, पण ती नसून सुद्धा आपल्याला आहे असं वाटतं. म्हणून सद्गुरू काय करतात, ते दाखवून देतात, अरे ही माया आहे, म्हणजे त्याला ती शाश्वत नाही आहे, ती मिथ्या आहे, लक्षात ठेव. त्याला सत्यत्व देता नाही, म्हणजे ते पारमार्थिक सत्य नाही आहे, ते व्यावहारिक सत्य आहे. आणि व्यावहारिक सत्य आहे म्हणून त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस. म्हणून ही समूळ अविद्या छेदी आणि इंद्रिय दमन प्रतिपादी. आता इंद्रिय दमन का करायला पाहिजे? कारण इंद्रिय म्हणजे कसे सुसाट सुटलेले घोड्यासारखे आहेत, कळलं ना? हे पंचतन्मात्र आहेत की नाही, शब्द स्पर्श रस रूप आणि गंध, ह्या मार्गावरून हे इंद्रिय जे आहेत ना सुसाट धावतायत, सुसाट धावतायत. म्हणून सद्गुरू काय करतायत, ते दाखवतात, इंद्रिय दमन करायला लावतात. म्हणजे दमन म्हणजे काय, ह्याचा अर्थ काय? म्हणजे विषय त्याग करायला सांगतात ना. मग विषय त्याग याचा अर्थ काय? देहधारण करण्यासाठी जितकं आवश्यक तेवढंच घ्यायचं. म्हणजे सबळ विषय त्यागणे, शुद्ध कार्या कारण घेणे, विषय त्यागाची जाणीचे लक्षण ऐशी. म्हणजे त्या विषयाचा अंमल आपल्यावर होता नाही, विषय आपल्या ताब्यात असायला पाहिजे, कळलं? म्हणजे देहधारण करण्यासाठी जितकं आवश्यक तेवढं जरूर घ्यायचं, पण त्याच्या अधीन नाही जायचं. आपण कुठेतरी पाहुणे म्हणून गेलो आणि कोणीतरी आणून चक्क पाच हे गुलाबजाम ठेवले समोर, मग आपण काय करायला पाहिजे? 5च्या 5 खायचे का? बस एक, जास्तीत जास्त 2. म्हणजे त्या विषयांकडे दोषदृष्टीने पाहायला शिकायचं. म्हणून सद्गुरू आपल्याला तसं शिकवतात. म्हणून समूळ अविद्या छेदी आणि इंद्रिय दमन प्रतिपादी, कळलं ना? आणि इंद्रिय दमन ह्याच्यासाठी इंद्रिय दमन करायला लावतात, कळलं की नाही? म्हणजे मना सज्जना भक्ती पंथेची जावे, आपण भक्ती पंथाला जायला निघालो, पण भक्तिदेवी काय करते, ती पण परीक्षा घेतल्याशिवाय अंत म्हणजे भक्ती देवीकडे पोचवत नाही. कळलं की नाही? त्या स्थानाला पोचवत नाही. म्हणून तिने 5 दुकानं ठेवलीत, शब्द स्पर्श रस रूप गंध. आता आपण जाताना कुठल्या दुकानावर किती थांबायचं हे आपल्या लक्षात असायला पाहिजे. म्हणजे तो आपला विवेक असायला पाहिजे. कळलं की नाही? म्हणून अनेक प्रवचनातून मी साधन चतुष्टय संपत्तीचा विचार केलेला आहे. कळलं ना? आपल्याला साधन चतुष्टय संपन्न व्हायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय परमार्थामध्ये आपली गती होणार नाहीये. म्हणून मी अनेक वेळाला अहंकाराचा उच्चार करतो, ममकाराचा उच्चार करतो. कळलं ना? म्हणजे हे पंच अनात्मा जे आहेत त्याच्यापासून आपल्याला दूर जायला पाहिजे, तरच आपल्या अध्यात्मामध्ये प्रगती होईल. कळलं की नाही? आणि हेच ना महाराज आपल्याला काय सांगायचे? महाराज आपल्याला बघा अनेक ठिकाणी न्यायचे की नाही, अनेक कार्यक्रमासाठी नाही. का न्यायचे? का न्यायचे? कारण तिथे नेल्यानंतर आपल्याला ते बघा, आपण बागेवाडीला गेलो, कळलं ना? बागेवाडीला गेल्यानंतर जातानाचा तो आपला प्रवास, मार्गातल्या सगळ्या गोष्टी, कळलं ना? आणि ह्यातून आपली तयारी व्हायची. म्हणजे इंद्रिय दमन, बस हे इंद्रिय दमन व्हायलाच पाहिजे. आणि सगळी अविद्या जी आहे, अविद्यातून अविद्या दूर व्हायला पाहिजे, दूर व्हायला पाहिजे. अरे जे नाही, खोटं आहे, त्यामध्ये किती आसक्त व्हायचं. आपल्याला कळलं की नाही दृश्य जगत काय आहे, मिथ्यात्व दर्शनम. हे जे आपण जग पाहतोय, म्हणून काय म्हटलं जातं, सदा आकाराचा परिचय मनालागी जडला, म्हणून हा आत्मा जवळी असता दूर पडला. परी जेव्हा श्री गुरु कृपे ओळख पडे, आकारी मन जडले ते सत्वरी उडे. लक्षात ठेवा. आता ज्ञान व्हायचं असेल तर ज्ञान होण्यासाठी 3 गोष्टी पाहिजेत, लक्षात ठेवा. कुठल्या 3 गोष्टी? पहिलं आत्मा पाहिजे, कळलं ना? नंतर अनात्मा पाहिजे आणि नंतर चिदाभास पाहिजे. आत्मा म्हणजे आता या शरीरामध्ये आत्मा आहे म्हणून हे शरीर सध्या कार्य करतोय ना, म्हणजे आत्मा असायलाच पाहिजे. नंतर अनात्मा पाहिजे. अनात्मा काय? हे शरीर अनात्मा आहे, म्हणजे शरीर पण असायला पाहिजे. कळलं की नाही? शरीर नसेल तर फक्त आत्मा असून चालेल का? नाही चालणार. म्हणजे आत्मा असायला पाहिजे. आत्मा प्रत्येक ठिकाणी आत्मा असतो. त्या मढ्यामध्ये पण आत्मा असतो, पण मढ्यामध्ये चैतन्य नसतं, अनात्मा नसतो. म्हणजे आत्मा पाहिजे आणि अनात्मा पाहिजे आणि चिदाभास पाहिजे, म्हणजे मन पाहिजे, मन. तेव्हा ती जाणीव होते आणि तेव्हाच आपल्याला ज्ञान होतं ना. कुठल्याही पदार्थाचं ज्ञान व्हायचं असेल तर ह्या 3 गोष्टी असायला पाहिजे, तेव्हाच आपल्याला ज्ञान होतं. आणि हे ज्ञान झाल्यानंतर आपण आनंद अनुभवतो. कळलं ना आपल्याला? अरे मीच मुक्त आहे. हा मुक्ततेचा आनंद अनुभवण्यासाठी काडसिद्धेश्वर महाराजांसारखे सद्गुरू मात्र मिळायला पाहिजेत.
नाहीतर मग कसं होतं, अनंत गुरु झालेले आहेत, कळलं ना? गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहुसाल मंत्रावली शक्ती मोठी, मनी कामना चेटके धात माता, नव्हे रे नव्हे तो मुक्तिदाता. म्हणजे मुक्तिदाता सद्गुरू कोण असतो? जो शिष्य चित्तापहार का, शिष्याच्या चित्ताचं हरण करतं. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.